नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं.
नितीन नामदेव बागल, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
नितीन नितीन नामदेव बागल, मुक्काम पोस्ट गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
नामदेव बागल.
या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 28/4/2024 रोजी. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. या पॉईंटला आपल्याला 3 ते 4 हजाराचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 110 ते 120 फूट याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी 2 ते 2.5 इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित. घ्या पूजा करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.